काय मग शिवाने काय पेशील आज मागं येऊन बसली मोकळ्या रानात मस्तपैकी.
अव आजपासून आपलं
सोमवारपासनं सोमवारपासनं
सोमवारपासून आपली ही होणार काय अं,
काय होणार आहे? काय काय होणार आहे आपलं? हा अगं सोमवारपासनं श्रावण महिना लागतोय, मग आता चिकन मटन
काय श्रावण महिना लागतंय, मग चिकन मटन खायला घ्यावं नको, चिकन मटन खाऊन घ्यायचं.
आई हा मग आज मम्मा लागली तयारी करायला, मस्त पैकी चिकन सिक्स्टी फाईव्ह करायचं आहे आपल्याला. हा आणि खुशा इकडे बघ, तो काय लावला कुकू.
हा
आता मस्तपैकी बाबा करायचा चिकन मसाला आणलाय मी, सगळं चिकन बिकन आणलंय. हो चिकन सिक्स्टी फाय करून घेऊ आपण मस्तपैकी कुरुम कुरुम. हा हा चला मग आतमध्ये चला.
चला बाबा.
अह, काय विषय आहे?
काय नाही म्हणलं, आता श्रावण संपत आहे, त्याच्या आधी खाऊन घ्यावं लागतंय.
श्रावण संपाय लागायच्या आधी का संपायच्या आधी?
श्रावण लागतंय, त्याच्या आधी खाऊन घ्यावं. चुकलं काय माझं?
बर हा मग लय राडा मांडला इथं.
हम्म. मग आता राडा टाकावंच लागतंय.
काय विषय, काय करायला नेमका आज?
तर हे हे आपण चिकन घेतलं मस्तपैकी दोन पाण्यानं धुवून. आता आपण चिकन सिक्स्टी फाय करणार आहोत, त्यासाठी हे सगळं मटेरियल जमा केले.
बर साहित्य सामुग्री
हां, तर आपण टाकून घेऊया आता हळूहळू.
चिकन सिक्स्टी फायला काय काय असते माहीत नाही आपल्याला, पण आपल्याकडे एवढंच आहे.
हां, आपल्या पद्धतीनं आपण करायचं, किसकी पद्धत देखणे का नाही.
हा हा
थांबा, मी चमचा घेते.
ओके, हे आपलं किचन. हा ही कसला मसाला?
चिकन सिक्स्टी फाय तळायचा.
हा आणि ही
ही आपला साधा सुहाना मसाला,
ओके, ही चिकन, ही अद्रक आणि ही शेजवान चटणी एक.
हे अद्रक लसूण पेस्ट आणि शेजवान टेस्टसाठी म्हणलं टाकावं ह्या बारीनं, थोडीशीच घेतलेले तिखट असते ते.
ओके मग काय तर
आणि हे मसाला जास्त कारण ह्याची टेस्ट येणार आहे त्याचा. अशा प्रकारे हे सगळं मसाला टाकून घेतलं बघा ह्याच्यात.
हम्म.
आता इथे एक मसाला तयार केला.
ह्यात काहीतरी कुटून कुटून ठेवलंय ना?
हम्म ह्याच्यात टाकलंय अद्रक लसूण का कांदा कांदा टमाटर आणि खोबरं असं, आणि कोथिंबीर एक, असं मिळून सगळं तळ काय ते भरडून घेतलंय.
हां हां ओके बर आला लसूण. आपली आपली रेसिपी सांग, मम्माला सगळं तयार करून घेतलंय म्हणावं आता.
हां चला, आता आपण ही पण टाकूया ह्याच्यात.
हां टाका मग टाका. दोन दोन गो नमुने कसे उभा राहिली ते वाट बघत हो, वाट बघता ना तुम्ही खायची. हां ए उतर खाली, ए खाली उतर.
आम्ही फक्त असं नाही ना, आम्हाला झाल्याशिवाय जायचं नाही.
जाऊ तुम्ही बाहेर खेळा झालं तुम्हाला बोलत. आता हे कालवून ठेवायचं ना किती वेळ?
ह्याला चांगलं वीस वीस पंचवीस मिनिट वीस पंचवीस मिनिटं ठेवायचं.
अर्धा तास म्हण की, म्हणजे अर्धा तास म्हण.
बरं अर्धा तास ठेवू, मॅग्नेट व्हायला ठेवू, मॅग्नेट.
हां तर ओके. हां मॅग्नेट करायला ठेवू. मॅग्नेट झाल्यावर आपण बघू काय विषय आहे आता.
ह्याला झाकून ठेवू आपण.
हां नवीन फ्रीजमध्ये ठेवून टाक.
लय भारी वास यायलाय.
हां पहिलंच पहिल्यांदा नवीन फ्रीज आहे.
फ्रीजमध्ये नको, आपण वरीच ठेवूया.
ओके चालतंय, ठीक आहे, काय हरकत नाही आमचे. हां
त्याच्यात परत जोडा.
जोडतो की राहिले का काय?
काय लका रिपिशीवाली, सगळं झालं आणि मक्याचं पीठ टाकायचं राहिलं, कॉर्नफ्लॉवर.
काय मक्याचं आहे ते,
मग कॉर्नफ्लॉवरच टाकायचं राहिलं की ग.
ते मक्याचं पीठ असतंय.
हे सगळं का मिक्स करून ठेवलं आणि पाच दहा मिनिटांनी या ध्यानात आलं पीठ टाकायचं राहिलं. वार रिपिशीवाली,
रिपिशवाल्याला समजून घ्यायचं असते.
असली रिपिशीवाली असती काय? लोक तर वर टाकून ठेवायचे आणि परत झाले म्हणायचं यायचा राहिला. त्यांनी निमाच व्हिडिओ बघितला कसं आहे मग. <laughs> तर ठीक आहे, घे टाकून मस्त मिक्स करून घे.
आता हम्म आपण हे टाकू, हे तर मेन आहे, ह्याच्याशिवाय कडक होत नाही.
आणि हां होतच नाही, हे टाकून घुसळून ठेवत मागासारखं. हो ओके, हे झालं का?
हम्म हम्म तुम्हाला कळलं नाही का कलर वेगळा झालाय
ओके मध्ये केशरी झालाय. पहिला कसा होता
कसा होता? तुम्हाला ध्यानात आलं नाही, कसं असं ध्यान देतो.
काय माहित कसा होता.
ह्याच्यात मी कलर टाकलाय वा,
होय, चांगलं झालं, चांगलं झालं.
ते तुम्ही तिकडं होता त्यामुळं.
पांढरं होतं, पांढरं. हम्म होय,
हम्म पांढरं नाही, जरा वेगळा कलर होता. आणि आपलं आता मीठ टाकूया.
ओके. आता शाब्बास, मीठ मोरवायचं असतंय काय रका हे पिशी करती तू, असली रे पिशी करती ती काय?
काय हो तुम्हीच नाव ठेवल्यावर कसं व्हायचं? ध्यानानं टाकायली ना मी.
वा, ओके. आता काय की ठेवायचं का अजून किती मिनिटं?
आता ठेवायचं नाही, आता मीठ टाकलं, आता तळून घेऊया.
हां बरं बरं, ओके.
तेल म्हणजे तेल तापायला ठेवूया आधी, म्हणजे तवर मीठ पण सगळीकडे लागते असं.
हम्म. चला तेल एवढ्या तेलात एवढ्याशा.
अहो लय तेल ठेवलं का परत ते तेल वाटोळ होते, कारण आता पुढं आपल्याला वापरायचं पण नाही महिनाभर. आजचा शेवटचा दिवस आहे.
हम्म थोडं थोडं टाकते काय?
हं एवढंच भात झालं, थोडं थोडं हे तळलं का तळून निघते.
बरं बरं चाल, बरं बरं चालतंय चालतंय.
टाकलं का
वाव.
कंटान वाजला मटण शिजला, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसावा.
काय रे
मम्मा पती पती ते
काय काय करू पण कसला?
पती पती बुवा
तळल्याला.
हे
चला तर तेल तापलंय आता मस्तपैकी. हो
हम्म
आणि बुवा
बुवा तापलंय ना?
तापले तापले वरे आलं
हा आलंय वरी.
आता आपण हम्म
ओके, घ्या टाकून आता एक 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 म्हणल्यावर कधी व्हायचं का?
ओके.
एक एक असते वे, दोन तीन दोन तीन टाकायचं.
चिटकून बसतंय का खाली?
बुवा मग
नको बघायला, वर जाऊ नको.
नऊदा
चिटकून नसते बसत, परत सुटत असते.
होय.
ती मगाचं टाकलेलं कसं वरी पोहून आलं तसं येत असतं.
या चिकन खायला.
अजून किती बसलं पाहिजे?
लय बसल लय बसल लय बसल लय बसल. हो खो की वा. ए माकडा उतर खाली, उतर उतर उतर. हा झालं तेल सर, उतर, तेल उडल तोंडावर, चल.
बस आता बघितलं बस.
पहिला गाणं तयार व्हायला हा.
बस की आता लय टाकलं.
बस झालं बस झालं बस झालं.
एक टाकते लास्ट.
आता बघूया कसं चळतंय या, वर येतंय का हो? अरे शिजतंय का नाही?
चला चला, आपलं हे आपलं मस्तपैकी पहिलं पहिला घाणा चिकन सिक्स्टी फायचा ओके मध्ये chicken म्हणले
चिकन सिक्स्टी फाय kitchen sixty five मला वाटतं किचन सिक्स्टी फाय. वा तेल तेल खरं अजून टाकायलाच पाहिजे हा.
तयार आहे. नको खराब होते.
खराब होईल ना. अरे पहिला गाणं तयार झाला ओके मध्ये शिजले ना ओके मध्ये.
आपण काय करू, हे लय टाकलं आपण थोडंसंच टाकू
हा हा बर काय थोडं थोडं चिकन त्यात तळायला होय.
हे. हां हां म्हणजे चांगलं तर
हम्म. झाला पहिला गाणा, दुसरा गाणा ठेवायचा का टाकून?
टाकून ठेवतो.
ओके आता काय दाखवायला नको टाकलेलं होय.
हे दाखवून नको म्हणते आणि दाखवतो.
हा घाम आला काय तोंड पुसून पुसून?
रील्स काढले, रील्स भिजायचे, सगळं भिजवून टाकलं मला. तवर आत्यानं केलं मग ते
जमते का बघते मी, येते का तुला?
जमत जमत तुला जमत नाही तर कोणाला जमतंय बघ.
अर्ध.
झालं इथे एक गाणं झाला,
तुम्हाला जमते तेव्हाच आम्हाला जमते.
हे दुसरा गाणं आहे का तिसरा गाणं आहे?
हे तिसरा घाण आहे.
काय माहिती आत्याचा.
तिसरा गाणं आहे ना. आता एवढं झालंय लेकराला द्यावं म्हणतोय गार व्हायच्या आधी.
लेकर तुमच्या आधी तेव्हा चालू आहे तिकडं.
एक एक दिलाय त्यांना.
लकानो तू बी अभ्यास करता का खाय लागला रे? हा ती मांजर बघतय तुमचं चालू आहे दोघींच. हा
लका माझ्या समोर बसून खाताय, माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं की रे. मला पण द्या की रे थोडं. ए शिवानी, ए खुशे, अगं दे की ग, ये तर बुटुक दे की ग गरीबाला. हो खूप कसं खाते ती ग, माझ्या तोंडाकडे बघू बघू खाते ती ग. अरे ये म्हण्या, इथं आम्हालाच नाही आणि तुला कुठलं देऊ? अं, जा तिकडे उठ, माझ्या तोंडाकडे बघते वय. ए खाऊ दे मला गपचीप, जा बाबा उठ बरं इथनं, तू गपचीप जा बरं इथनं. लका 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 लय भारी लागतोय लका. हो हो जमायला वर्ष संपलं बघ लगेच. लका जास्त द्या लका, लय भारी लागतोय हो. आहाहा, आहाहा. लका द्या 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 लका, लय चांगलं लागतंय लका मटण. लका असलं कसलं मटण दिलं रे? अरे माझ्या दातात अडकलं. हो हो हो. लका काढा गेला का कुणीतरी लका रे. अरे मी पळून जातो लका, बाहेर जाऊन काढतो लका. मला दिलं असलं मटण, सगळं दातात अडकून बसलं माझे.
लेकरं झाली मांजर झालं, आता तुम्ही सांगा कसं झाले खाऊन. मांजर काय सांगा येत नाही, एक एकच खावा र, जास्तीत जास्त खाऊ नका हो.
तर आता
हा मला येते काय, तुम्ही सांगा कसं झाले. हा
टाकते आधी. हा
चांगलं झालं चांगलं झालं चांगलं झालं.
चांगलं झालं.
ठीक आहे ना. आजच्या दिवस परत महिनाभर नाही भेटायचा.
हम्म.
चांगलं झालं ना?
मग
आता शेवट घालणार हा एवढं आता.
हम्म.
चला मग
महिनाभर खटाखट.
झालं ओके मध्ये. हां, खटाखट.
आता महिनाभर काय वाट बघायची नाही, काय बघायचं नाही, आपलं मस्तपैकी सोमवार उपास करायचे आणि
हां हां हां.
दीड महिना खाल्ला नाही ह्याच्या टायमाला, पूजेच्या टायमाला.
हम्म हम्म मग काय तर ओके मध्ये झालं का?
हे काय महिना तर आहे.
ओके मध्ये मांजर पण खायला लागले, तुम्ही दोघी पण खावा ओके मध्ये. आमचा चिकन सिक्स्टी फाय कसं वाटलं नक्की सांगा.
हां.
ओके ओके खुशा ओके हां ओके ओके ओके.
ओके.